स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
मावळ महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या प्रचाराकरिता अनेक दिग्गज नेते मैदानात उतरले आहेत. अशा वेळेला केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांची सभा चौकमध्ये आयोजित करण्यात आली होती. या सभेला मात्र राष्ट्रवादीचा वरिष्ठ नेता व्यासपीठावर दिसून आला नाही. त्यामुळे राष्ट्रवादीच्या भूमिकेवर संशय निर्माण झाला होता. त्यामुळेच राजकीय संशयाचा धूर राष्ट्रवादीकडे जात होता. कर्जत खोपोली खालापूर एकही नेता या सभेला उपस्थित राहावा असं राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटलं नाही. ही बातमी विकासनामाची येताच थेट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कर्जतच्या कार्यालयामध्ये दाखल झाले आणि पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार बारणे यांचं काम करावं लागेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्या पद्धतीनं त्याचं नियोजन करेल, तसंच बारणे यांच्या खासदार होण्याचा वाटा हा राष्ट्रवादीचा असेल अशी भूमिका प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केली. त्यामुळं विकासनामाच्या बातमीचा इम्पॅक्ट झाला हे मात्र नक्की. विकासनामा, कर्जत.